लाईव्ह यायला लागलं. ॲक्च्युली व्हिडिओ डिसलाईक करून टाका, चॅनल अनसबस्क्राईब करून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. लाईक सबस्क्राईबचे आपण काही हे नाही आहो की आपल्याला खूप सहानुभूती पाहिजे किंवा व्ह्यूवर वाढले पाहिजे. सबस्क्राईब डिसलाईक करून टाका, फरक नाही पडत आपल्याला. आपली टेस्ट अकॅडमी कोर्स घ्या वगैरे काही नाही आहे की आपण अकॅडमी आहे, टेस्ट आहे, कोर्स आहे, असं काही नाही आपलं. ठीक आहे, त्याच्यामुळे हां व्हिडिओ सेव्ह सेव्ह ठेवतो मी, रेकॉर्डेड व्हिडिओ आहे. महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं. जास्तीत जास्त लोक लाईव्ह, सातच लोक आहे फक्त, तुमच्या मागणीवर दहा आले. हॅलो हाय. तर व्हिडिओ बनवासाठीच रिकमेंड केला मुलांनी की सर व्हिडिओ बनवा की पोलीस भरती वीस हजार की कमेंट्सचे उत्तर नंतर कमेंट्स मी वाचत नाही, निगेटिव्ह कमेंट्स पण कराल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आपली कुठली टेस्ट नाही आहे, अकॅडमी नाही आहे, काही क्लास नाही आहे. महत्त्वाच्या विषयासाठी चर्चा करायची होती. सेड हॅलो हाय, नमस्कार, जय श्रीराम, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. हां, तर महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची होती. मुलं म्हटले की सर लाईव्ह या, लाईव्ह या, आम्हाला समजून. एकोणसत्तर लोक आहे, बरं ठीक आहे, रेकॉर्डेड ठेवतो video. Good afternoon, hello hi, okay okay, Amravati Supriya Beg, okay. महत्त्वाच्या विषयावर आपल्याला बोलायचं होतं. हा भरतीबद्दल पण बोलतो. व्हिडिओ जास्त लांब लचक होतो, सतरा अठरा मिनिटं आपल्याला जास्त बोलणं आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे. आपलं काम शॉर्टमध्ये असतं. आणि हा सांगतो ना मी आपलं काम, हो हो आपलं जे काम आहे C M D C M आमदार सोबत ते सांगतो सर्व, आणि आपल्या मित्रांचेही सांगतो तुमच्यापैकी जे गेले होते आमदार सरामार्फत. थोडंसं पाऊस येऊन राहिला दोन दिवसापासून, तर मी घरात आहे आणि लाईट लावलेली आहे. ओला झाला तो चिंब, तर म्हणून हे जॅकेट घातलं, थंडी लागत आहे. ओके, महत्वाच्या विषयावर चर्चा करूया, वयवाढावर पण बोलतो. तर सर्वात आधी तर सर्वांना जय हिंद आणि गुड आफ्टरनून. काल विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये आपल्या ग्रुपमार्फत काही मुलं जे आमदार साहेबाकडे गेले होते, सर्वात आधी नाव घेतो सुदाम खरात, जो पुणेमधील एक मित्र आहे, जो आपल्यासोबत मुंबईला पण आला होता गृह विभागमध्ये आणि डीजी ऑफिसला. मी कमेंट्स नंतर वाचतो, प्लीज कमेंट्सचे उत्तर नंतर देईल, असं वाईट नको समजा. तर तो मित्र दोन दिवसापासून आमदार महोदयामार्फत तिथे गेला पाठपुराव्याला आणि खेड आळंदी बहुतेक पुणेमधले एक आमदार आहेत, त्यांनी काल एक मुद्दा उचलला आपला, याच्या आधी पण मुद्दे उचलले की पोलीस भरती कधी होईल आणि पावसात पडू नका. रोहित पवार मार रोहित पवार सरांना पण मी पण कॉल केला आणि आपली मुलं पण भेटले. तर त्यांनी म्हटलं की पावसात भरती घेऊ नका आणि भरती घेत असाल तर त्यांची राहण्याची सोय करा, हे सर्व एक्सेट्रा गोष्टी बोलले. तर महत्वाच्या विषयावर आता बोलतो तुम्हाला की काल गृहराज्यमंत्री योगेश कदम साहेब आणि दोन गृहराज्यमंत्री आहे महाराष्ट्र राज्याला, एक आहे पंकज भोयर साहेब आणि एक आहे योगेश कदम साहेब. तर योगेश कदम साहेबांनी रात्री दहा वाजून सात मिनिटांनी मे बी तो व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि आणखी काही लोकांनी टाकलेला, व्हायरल केला.
की पोलीस भरती बोलले की दोन लाख दहा हजार काही मनुष्यबळ आहे. सर्वात आधी मी पोलीस भरतीबद्दल बोलतो, नंतर मुख्यमंत्री then का बोलले आफ्टर मग त्यावर तर पण बोलतो की पोलीस भरती ही दोन लाख दहा हजार आपला मनुष्यबळ आहे, त्याच्यातले दहा टक्के पदं रिक्त आहेत. म्हणजे त्यांनी दहा टक्के मध्ये सतरा हजाराचा काही उल्लेख केला. आणि हो, टेलिग्राम लिंक देतो, कमेंट्स नंतर वाचतो, या डिस्टर्ब होतो थोडंसं ऐकून घ्या आधी. की दहा टक्के पदं रिक्त आहेत तर सतरा हजारमध्ये त्याच्यात डी वाय एस पी म्हणजे अप्पर पोलीस अधीक्षक आणि P I A P I P S साहेब यासारखे जे पदं आहेत हे टोटल मिळून सतरा हजार असा आकडा त्यांनी सांगितला. आणि हो, वैवाड जी आर पण सांगतो ना मी, नंतर बोलतो ना वैवाडवर, जास्त वेळ घेत नाही, चार मिनिटं होऊन गेले बोलता बोलता, दहा मिनिटात आपण चर्चा खतम करू आपली. तर सांगतो त्यांनी काय म्हटलं की सतरा हजार मधून सतरा हजार नाही, परफेक्ट आकडा नसतो, एक अंदाज त्यांनी सांगितला. आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम जेव्हा ते पुरवणी याचत वाचत होते तो टिप्पणी विषय असतो. टिप्पणी म्हणजे जेव्हा विधानसभा अध्यक्ष असतात किंवा उपसभापती असतात त्यावेळेस त्यांनी विषय सांगितला की सतरा हजार पदे रिक्त आहे, तेरा हजार पदांची कारवाई ही सुरू आहे आणि या वर्षी ती भरून काढू. महत्वाचा विषय वाचा, तो व्हिडिओ नीट बघा. या वर्षी म्हणजे या वर्षी आता कुठं ना कुठं कोणत्या महिन्यात ते जाहिरात देतात त्यांच्या त्यांना माहिती. आपण सर्व तोपरी प्रयत्न करत आहोत. माझ्या माहितीनुसार आणि तुमच्यातले तीस मुलं मी नेले, मी काय त्यांना स्वतः हे करून नाही नेलं की चला माझ्यासोबत, ते आले, त्यांना गृह विभागात डीजी ऑफिसला नेलं, त्यांनी सांगितलं की तुमची भरतीची प्रोसेस चोवीस पंचवीस एकत्र घ्यायची. जय श्रीराम अभिदादा कुलकर्णी. मी कधीच ना आकडा सांगितला, मी कधीच आकडा नाही सांगत एवढी भरती तेवढी भरती. मी हे सांगतो की चोवीस पंचवीस एकत्र भरती होईल, त्याच्यामध्ये एस आर पी एफच्या जागा, जिल्हा पोलीसच्या जागा जे पण आहे एकत्रित भरती होणार आहे. आणि गृह राज्यमंत्री योगेश कदम साहेबांनी सांगितलं की सतरा हजार जे पदं आहे ते अधिकारी ते शिपाईच्या रिक्त आहे, त्याच्यातले आपण चार हजार सोडले तर तेरा हजार पदांची भरती आम्ही आता राबवणार आहोत. तर तेरा हजार पदांची भरती एकसाथ कोणती निघते? ही निघते फक्त पोलीस भरती, आहे की नाही? असं म्हणते का कधी की शिपाई डीवायएसपी एकसाथ तेरा हजारची भरती घेऊ, असं नसते ना. माझ्यापेक्षा अनुभवी लोक इथे ग्रुप तुमच्या टेलिग्राम आपला ह्या चॅनलला आहे, माहिती आहे की पोलीस भरती सांगून येत नाही, परंतु राज्याच्या गृहराज्यमंत्री जर बोलत आहे पुरवणी यादी घेऊन, तर ते पुरवणी यादी कुठून येते? भरती टेबलहून, जो असते पोल पाच अ आस्थापना भरती शिपाई आणि बदली, तिथून ते प्रश्नावलीची फाईल जाते आणि तो गृहराज्यमंत्री वाचून सांगते. Then after दुसरी गोष्ट, सीएम साहेब जे बोलले, व्हिडिओ रेकॉर्डेड आहे, बघून घ्या. सीएम साहेब जे बोलले एकशे पन्नास दिवसाची आकृती बंद. अरे बाबा, तो मुख्यमंत्री आहे, पूर्वी तो उपमुख्यमंत्री होता देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्याकडे फक्त एक विभाग होता उपमुख्यमंत्री, D C M, deputy chief minister. आता तो सीएम आहे, तर त्याच्याकडे संबंधित पूर्ण विभाग आहे. तर त्याच्याकडे मिनिमम माझ्या मते एकोणतीस ते तीस डिपार्टमेंट आहे नोकरी भरतीचे. तर तो संपूर्ण नोकरी भरतीवर बोलला एकशे पन्नास दिवसाच्या आकृती बंद. आदिवासी विभाग असेल, समाज कल्याण असेल, जे पण असेल, तो फक्त एकटा पोलीस भरतीवर नाही बोलला. तर तुम्ही फक्त एकटा व्यक्ती फडणवीस बोलेल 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 असं नाही ना. गृहमंत्री आहे, पण गृह राज्यमंत्री कशाला ठेवले दोन दोन त्यांनी? भरतीसाठी गृह राज्यमंत्री असले तर त्यांची पण सही लागते. मी तुम्हाला सांगतो, हिवाळी अधिवेशनामध्ये जेव्हा आमदार निवास असते ना, तिथे आमच्या ड्युट्या लागल्या होत्या, आम्ही पण तिथे ड्युटी केलेली आहे. गृह राज्यमंत्र्याच्या घरी पण अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील लोक आलते इव्हेंट चेंज करासाठी बोलायला की सर इव्हेंट चेंज करायचे सोळाशे मीटर दोन हजार सोळाला चेंज झाली होती, जेव्हा चार पन्नास टाइम होता दोन हजार सोळाला, दोन हजार सतरा पासून पाच दहा झाला सोळाशेच्या. त्या दिवशीपासून आम्हाला माहिती आहे की कुठून काय फाईल असते, कुठून केस चालतो, पोलीस भरतीचा मूळ संबंध कुठे आहे, काय आहे, पूर्ण नसनस डोक्यात किडा भरलेला आहे पोलीस भरतीचा. तर मी तुम्हाला सांगतो की फडणवीस साहेब यांनी आकृतीबंध जे बोलले हे इतर डिपार्टमेंटसाठी बोलले, हा फक्त पोलीस भरती संदर्भात नाही आहे. त्याच्यामुळे हे विचार नको करा की पाच महिने पोलीस भरतीला लागे का, एकशे पन्नास दिवस म्हणजे पाच महिने, जुलै, August, September, October, November, December, हे गृहीत आहे, भाकीत आहे. राज्याच्या गृह राज्यमंत्री बोललेला आपल्याला योगेश कदम साहेब की एकशे सॉरी तेरा हजार पदांची पोलीस भरतीची कारवाई सुरू आहे, यावर्षी आम्ही भरू. जाहिरात आताही येऊ शकते किंवा ऑगस्टमध्ये येऊ शकते किंवा कधी येऊ शकते. मी कधीच पोलीस भरतीचा आकडा बोललो नाही, मी एकच बोललो दोन हजार चोवीस आणि पंचवीस एकत्रित. आणि पोलीस भरती ही घेणंच आहे. हा जय श्रीराम. पोलीस भरती घेणंच आहे त्यांना. आपण सलग मुख्यमंत्र्याच्या भेटी केल्या, जेव्हापासून ते सीएम बनले तीनदा सीएमच्या भेटी मी केल्या. माझ्यासोबत माझ्या नागपूरचे मुलं होते, काही ग्रामीणचे मुलं आले आणि गृहराज्यमंत्री सुद्धा आता स्टेटमेंट देत आहे. आणि येणाऱ्या आठवड्यात गृहराज्यमंत्री जे पंकज भोयर साहेब आहेत यांची सुद्धा मी आणि माझे मित्र प्रवीण कोल्हे बुट्टीबोरीचे ते आम्ही भेटणार आहोत वर्ध्यात जाऊन आणि सलग आमदाराच्या संपर्कात आहोत. काही मुलं अशी आहेत जे बिचारे कंटिन्यू आमदाराला फोन करत आहे, त्यांना मेसेज करून आले की सर आमच्या वय या या महिन्यात संपत आहे, आमचे फॉर्म भरून घ्या. पावसात भरती घ्या म्हणून कोणाच्या हे आहे, कोण पावसात पडत आहे, कोणी नाही पडत आहे, कोणाला एवढी गरज नाही की पावसात भरती होईल. सर्वजण आपापल्या परीनं प्रयत्न करत आहे. आपल्याला जाहिरात आधी काढायची आहे. आता काही लोक म्हणतात की वीस हजारची भरती, दहा हजारची भरती, प्रत्येक याच्यावर व्हिडिओ येतात. अरे काय गरज आहे, स्वतःच्या चॅनलचा पचका करतात हे. वीस हजार भरती, दहा हजार भरती, आता तेरा हजार आकडा आला, आता तेरा हजार व्हिडिओ का नाही बनवला? बनवा व्हिडिओ. विषय का असतो की परफेक्ट आकडा जेव्हा येतो ना त्यावेळेसच त्याच्यावर शहानिशा करायची. आणि माननीय गृहराज्य मंत्र्यांनी जे स्टेटमेंट दिला आहे तर तो आकडा तेरा हजार नसेल, पण तेरा हजार पाचशे दोनशे जे पण असेल, परफेक्ट आकडा नसतो.
तर काही ना काही तेरा हजार पाचशे, तेरा हजार नऊशे असा आकडा असेल. आपण परत सीएम साहेबांची भेट करू. तुम्ही आपला अभ्यास ग्राउंड करा. मी कोणाची दिशाभूल करत नाही किंवा काही म्हणत नाही की आत्ताच भरती. मी फक्त फॉर्म भरून या मागणी करत आहोत. आणि वयवाढीच्या विषयावर बोलतो. सीएम साहेबामार्फत लिखित घेतलेला आहे मी, माझ्या मित्रांनी. कुठून काय वयवाढ, मागच्या वेळेस एक्क्याण्णवचा विषय होता, दोन हजार चोवीसच्या आता पंचवीस लागला. तर तुम्हाला आता परत सांगतो, आपण प्रशासन नाही या, आपण फक्त एक विद्यार्थी आहोत. जय भीम, जय हिंद. हा पोलीस भरती गुरु गाईड, ठीक. जय श्रीराम दादा. हो मंडलिक अहिल्यानगर, भरत मंडलिक दादा. हो, तर कसं आहे, आपण मागणी करत आहोत, आपण प्रशासन आहे का? मला प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर तर विश्वास नाही, पण तेवढा त्या मंत्र्यावर विश्वास, कारण मंत्री लोक आदेश देतात, इम्प्लिमेंट करणं प्रशासनाचे काम आहे. प्रशासन कारणं देतात. आता मागं अठरा हजारच्या भरती झाल्यानंतर मला काय बोलले की सतरा हजार भरती, आता भरती नाही, दोन वर्ष भरती घेऊच नका, खूप टेस्ट घेतल्या, खूप परीक्षा घेतल्या. हे सीएम साहेबाचे स्टेटमेंट आहे, म्हणजे आधीचे डिप्टी सीएम त्यांचे स्टेटमेंट आहे. तरी सतरा हजार चारशे एकाहत्तर भेटली ना भरती. अरे आम्ही तिथे गेलो, आम्हाला माहिती आहे तिथं का बोलणं झालं सीएम साहेबासोबत आणि काय नाही बोलणं झालं. उगाच हवेत तीर ना मारत युट्यूबवर येऊन सतरा अठरा मिनिटं ज्ञान पाजणं हे ते. जो जातो प्रत्यक्षात तो काम करतो. मी माझे मित्र प्रशासन नाही, आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्ही आपला अभ्यास ग्राउंड प्रॉपरली करा, भरती आज ना उद्या होईल. आणि आपलं एक काम आहे की आपण वयवाढीची संधी शंभर टक्के सांगतो घेऊन राहू. परिपत्रकाला जी आर मध्ये इम्प्लिमेंट करायचे काम आपण केलं आहे ना, करून राहू एवढं सांगतो. मोठा भाऊ बसेल तर लहान बसेल, जर मोठा ना बसला तर लहानसाठी पण आपण उतरू, आंदोलन करू, काही विषय नाही आहे. मोठा भाऊ बसला लहान कसा नाही बसेल, लहान पण बसेल. सरसकट सर्वांना एक संधी. त्याच्यानंतर हा मुद्दा पूर्ण टोटली संपून जाईल वयवाढीचा. हा मुद्दा फक्त पोलीस भरतीचा टिकला आहे ना तर मुकुल किनकरमुळे आणि त्याच्या प्रामाणिक मित्रांमुळे, बाकी कोणत्या मायकलालमुळे हा मुद्दा टिकलेला नाही, स्पष्ट सांगून देतो. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब करा, मला काही घेणं नाही आहे. एम एस एफ बद्दल बोलतो, हा आला का लक्षात? एम एस एफ बद्दल बोलतो, होमगार्ड बद्दल पण बोलतो, ईडब्ल्यू एस पण बोलतो, सर्व सांगतो. महत्वाचा विषय सांगतो आता की पोलीस भरतीबद्दल योगेश कदम साहेबांनी चित्र स्पष्ट केलं. तेरा हजार, त्याच्यात काही जागा वाढ कमी जास्त होईल, तेवढे अधिकार असतात अप्पर पोलीस अधीक्षक आणि सीपीना, त्याच्यात जागा का वाढ कमी जास्त होईल. आणि एकशे पन्नास, जय श्रीराम, जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज की जय. तर पोलीस भरतीबद्दल पण सांगतो की जागा वाढ कमी अधीक्षक आयुक्तांना अधिकार असतात, तिथून वाढ होतो. आणि एस आर पी एफ दहा टक्के रिक्त जागेचे अहवाल त्यांनी ते भरतात त्याच्यातून, ठीक आहे. मी सांगितलं तेवीसशे बत्तीस दोन हजार चोवीसचे आहे, पंचवीसच्या पण पकडून घ्या, काही असेल दोन हजार तर चार पाच हजार एस आर पीच्या त्याच्यात आता ते मंजुरीवर आहे. आपण वित्त विभाग नाही आहे दादा, मी काय सांगत आहे, आपण काय, आपण प्रशासन आहे का?
आपण प्रशासनाच्या नाकी नऊ आणतो एवढं सांगतो. तुम्हाला जर खोटं वाटते माझी गोष्ट, रेकॉर्ड व्हिडिओ आहे, माझ्यासोबत चला पोल पाचला भरती टेबलला मी तुम्हाला घेऊन चालतो. कोण कोण येतात, येतात फक्त वीस तीस लोक, मी तुम्हाला घेऊन चालतो, माझ्यासोबत चला, भरती टेबलवर तुम्हाला नेतो. जे सत्यता आहे ते सांगतो. उगाच लिचडेगिरी मी व्हिडिओ बनवून आणि हे खूप मला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझी क्लास घ्या, माझी टेस्ट घ्या, हे भिकारी धंदे मला नाही जमत. लिचडेगिरी, माझा अनुभव खूप आहे, मी अठरा वर्षाचा अनुभव आहे, हे काही नाही. अरे जो अनुभवी व्यक्ती आहे ना तो व्यक्ती सांगत नाही माझा अनुभव. मी पण एवढ्या वर्षातून भरती करतो ना केली, मला माहिती आहे, मी पण खात्यात काम केलं आहे, मला माहिती आहे, मी खात्यातलाच माणूस आहे. कुठं काय आहे ना ते नस नस मला माहिती आहे ना, माझ्या मित्रांना माहिती आहे. ज्याच्यात धमक असेल माझ्यासोबत चला, भरती टेबलवर घेऊन चालतो, दूधचे दूध पाणीचे पाणी करतो. उगाच पा पांचट कमी करून मला नाही जमत. कोणी कोणी निगेटिव्ह कमेंट करत त्यांना हे उत्तर आहे. ठीक आहे. प्रशासन मी नाही, माझ्या घरच्या जर वित्त भाग असतं ना, मी आता सही दिली असती लाडल्या बहिणीचे पैसे बंद करून माझ्या भावांना रोजगार द्या. हा बस तेच म्हणत आहो. कुठं फाईल आणली आहे मला माहिती आहे, बाकी काही नाही. तुमच्या समोर जी आर आले, परिपत्रक आले, मुंबईची आगामी भरती, जालना आलं, उस्माना आपला धाराशिव आलं, गोंदिया आलं, बीड आलं, या जागा आल्या ना, आल्या ना जागा, तर जागा कशाला आला? आजपर्यंत पोलीस भरती या इतिहासमध्ये पाहिलं का तुम्ही की भरती नाही ना जागा चालल्या, परिपत्रक आली की आगामी भरती, सप्टेंबरमध्ये भरती, एस आर पी च्या जागा मी टाकून दिल्या ग्रुपवर, सर्व टाकलं. मी खुलेआम काम असते, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी मी घंटा घाबरत नाही कोणाला. माझ्यावर गुन्हा दाखल करा, मी टोटल जागा टाकलेल्या आहे, जे जे परिपत्रक तिथून आणले मी फोटो काढून चुपचाप. मी ना ओळखत मांडलिक दादा कोण कांगणे कोण कराळे, मी ना ओळखत कोणाला. ज्यांच्या काही योगदान असेल तर सांगून द्या भरतीमध्ये, मला काही घेणं ना कोणत्या युट्यूबरशी ना कोणाशी. ठीक आहे. हा आता तुमच्या होमगार्डवर बोलतो. तर होमगार्ड जवानांचे आता कसं आहे, होमगार्ड जवानांना काम मोजकं आहे, एकशे ऐंशी दिवस काम देऊ. तो जी आर उद्धव ठाकरे साहेबांनी रद्द केला मागं, महाविकास आघाडीने, फडणवीस साहेबांचा जी आर आहे तो रद्द केला. एम एस एफ वर बोलतो तर एम एस एफ ची सेवा कायमस्वरूपी सुरू आहे. आता आगामी काळात एम एस एफ चे सर्वेक्षण सुरू आहे. जे आर टी ओ असतात, रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस, म्हणजेच आपले जे वाहतूक आर टी ओ, तिथे एम एस एफचा पॉईंट नवीन येत आहे, तर त्यांच्या पण बोललो. ठीक आहे. अजून कोणत्या कमेंट्स, आता कमेंट वाचतो. चौदा मिनिटं झालेत, सहा मिनिटं फक्त. जास्त व्हिडिओ मोठा होतो लाईव्हमध्ये, मला ते डिचडगिरी जमत नाही. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, डिसलाईक करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. महाराष्ट्र पोलीस ऍड करील, ऍड साठी आपण तळमळ करत आहोत, दुसरी का गरज आपल्याला दादा? आपण सेड हाय हॅलो जगदीश नागरे, जाहिरातसाठी सर्वेच विचारत हो दादा, आपण प्रयत्न करत आहोत ना जाहिरातसाठी, आपण कुठे प्रयत्न करत आहोत हे सांगा. जाहिरातसाठीच प्रयत्न करत आहोत ना आपण.
दत्तात्रय गुरु आले आमचे साहेब जे आता तिथं मुंबईमध्ये आले होते, डीवायएसपी ला म्हणते दे माझे परिपत्रक. म्हणजे ते आंदोलनकारी समजून आम्हाला अडवलं होतं, त्यांना तो म्हणते दे माझे परिपत्रक, ते पण लाईव्ह आले. रॉयल पाटील दादा झिरो सेवन पोलीस भरती कधी होईल? पोलीस भरती होईल एवढं सांगतो मी, बाकी काही नाही बोलत. मी कधी आकडा नाही बोलत, महिना बोललो कारण की वित्त विभागावर होतं, वित्त विभागामुळे अडलं असेल ते, ते पण आपण करू प्रयत्न सॉल्व. आपली भेट आहे अजित पवार साहेबासोबत पण आहे. मी ग्रुपला मेसेज टाकीन आपल्या व्हॉट्सअप टेलिग्रामला, फक्त आपली संख्या नाही. हा नाही ड्युटी जॉईन नाही करत मी आता. आपला प्रॉब्लेम काय माहितीये का महत्वाचा, की आपली जी संख्याबळ आहे ना, मनुष्यबळ, हा एक नंबरच्या आळशी आहे. पोलीस भरतीवाले मुलं जे आहेत एक नंबरची आळशी आहे, कुठंच येत नाही. तो सुदाम खरात एक मुलगा आपल्या ग्रुपला बिचारा, तो मुंबई आला, आता तो एकदा आमदारकडे चार दिवस गेला, तो म्हणते मला सर मी एका आमदारकडे चार दिवसापासून येतो, तुम्ही मुख्यमंत्र्यासोबत कशी भेट करता? तर विचार करा, जो करतो त्याला समजतो. आपला प्रवर्ग कसा एमपीएससी सारखा नाही बनवू शकत. एमपीएससी वाले रातभर उपाशी तापाशी राहून न खाता पिता तिथे आंदोलन करतात. आपले मुलं शंभर जातात, त्यातले दहा मरीन ड्राईव्ह फिरायला जातात, आहे की नाही? सुदाम खरात वाघ आहे. हो, मी बोललो ना काल, मी टेलिग्रामला बोललो, व्हॉट्सअपला बोललो. आता त्याचा कॉल झाला की त्या आमदारांनी उबाठा उद्धव ठाकरे साहेबाच्या गुटचे ते आमदार आहे, नाव मला आता आठवत नाही, त्यांनी मुद्दा मांडला, शनिवार रविवारी परत बोलवलं त्याला की तू ये आणि काही मुलं घेऊन ये. आता मी व्हॉट्सअप टेलिग्रामला मेसेज टाकणार आहे की भाऊ तू तिथे मुलं घेऊन जा, मी तुला मुलं देतो. आलं का लक्षात? अरे आपली संख्या नसते ना यार दादा, आपली संख्याच नसते. नागपूरला खूप पाऊस आहे भाऊ, तिसरा दिवस आहे. मी दाखवू का तुम्हाला पाऊस आहे का नाही? एक मिनिट थांबा. हे बघा पाऊस आहे का नाही तुम्हाला दाखवतो माझ्या घरचा नजारा. हे बघा, हे बघा पाऊस दिसताय पाऊस. हे बघा पाऊस सुरू आहे, पाऊस. हे बघा पाऊस, खूप पाऊस आहे, तीन दिवस झाले सलग पाऊस आहे. हे बघा पाऊस, सलग पाऊस सुरू आहे, कंटिन्यू पाऊस आहे तीन दिवसापासून. हे बघा कंटिन्यू पाऊस आहे, एवढा पाऊस आहे की घराच्या बाहेर निघणं इम्पॉसिबल आहे. तरी पावसात आम्ही जाऊन राहिलो इकडे तिकडे, आपले हातपाय मारत आहोत. खूप पाऊस सुरू आहे, पूर्ण कपडे ओले झाले जॅकेट घालायला थंडीमुळे. ओके, नाही नाही बिग फॉर्मच्या बिग फॅन वगैरे नको बना, आपण काही कोणाचे फॅन नको बना माझे, तुम्ही मला काही हे नाही आहे. कसं आहे की आपण जे काम करत आहोत, एक सेकंद, तुम्ही मला एक प्रामाणिक सांगा, फक्त दोन मिनिटं कमेंट ऑफ करा, मला प्रामाणिक सांगा, एवढे पोलीस भरती इतिहासामध्ये प्रयत्न झाले का आजपर्यंत? तुम्हाला माहिती आहे सतरा हजार चारशे एकाहत्तर भरतीला आम्ही नम आम्ही काय काय काम केलं. तुम्हाला संधी भेटून गेली नाईन्टी वन नाईन्टी टू काही विद्यार्थी. मी नागपूरला राहतो, वर्धमान नगर स्क्वेअरला, Vardhaman Nagar square C V C A road, Bhandara रोडवरती, हाय रोडपासून शंभर मीटरवर घर आहे माझं. एक्स्ट्रा जेट जे पण आहे. दादा जागा आता कोणाकोणाला सांगू, एम एस एफला कोणाकोणाला बोलवतात, फक्त वेटिंग का? एक काम करा, मी एम एस एफ बद्दल इट्स ते सर मी एक व्हिडिओ टाकीन, तुम्ही मागे पण कमेंट केली होती, मी व्हिडिओ टाकीन त्याच्यावरती, ठीक आहे. एक पंच्याण्णव बापू माडी सर, तोपर्यंत ऍड येते तुमची. सद्गुरू भक्त ब्याण्णव वाले दादा, मी तुम्हाला एक सांगतो, ब्याण्णव वाल्यांना चान्स भेटन. जर तुमचा मोठा भाऊ बसन ना भरतीसाठी तर लहान पण बसन, आणि मी तुमच्यासाठी कधीही एक्क्याण्णव असो, ब्याण्णव असो किंवा नव्वद, एक अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद जो पण असन, आपण येऊ, आपण काम करू. असं नाही की याला संधी भेटली तर आपण शांत नाही, येऊ तुमच्यासाठी. मोठ्याला भेटन तर लहानला भेटन, ऑब्विसली आहे, आहे की नाही? चॅनल लाईक नका करू, डिसलाईक करू नका. काय प्रॉब्लेम? काही काही लोकांच्या काय असते कमी, चॅनल डिसलाईक करून टाका, नाही तर नको करा, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, चालते. एस आर पी एफ येईन दादा, हो हो एस आर पी एफ येणार आहे, काळजी नको करा. ओके ओके, छान नाही. हो जगदीश नागरे तर हो, सर्व सुरू आहे ना, सर्व सोडून बसलो आपण. नीलम, हो हो नीलम मॅडम भेटते, सोनू जाधव भेटते तुला, टेन्शन नको घेऊ, काळजी नको करू. मोठा भाऊ बसला तर लहान बसन ऑब्विसली आहे, एवढं टेन्शन नको घेऊ. आचारसंहिता हा सर्व खयाली पुलाव आहे. आचारसंहिता कधी होईल लागेल काही सांगता नाही येत. तुम्हाला सांगतो की ग्रामपंचायत स्व स्थानिक स्वराज्य संस्थेची जे निवड एवढी मोठी नसते विधानसभा आणि लोकसभेसारखी, पक्षावर चुनाव नसते, फक्त पक्षाच्या आधारित चुनाव असते, त्याच्यामुळे एवढी काळजी करायची गरज नाही. तेच म्हणतो जाहिरातीचे फॉर्म भरून घ्या फक्त. बाकी मी कधीच नाही म्हणत का करता हो, मी तुम्हाला आताही I repeat करतो, पाचच मिनिटं व्हिडिओ, पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ होईल, मी खतम करतो. पाच जुलै दोन हजार चोवीसला आझाद मैदानला परिपत्रक भेटलं, वय संधी देऊ, ते फक्त परिपत्रक होतं. त्याचा प्रस्ताव गेला सात पाच दोन हजार पंचवीस. चॅनल डिसलाईक करून टाका, मला काय गरज आहे, मी स्पष्ट सांगतो. सात पाच दोन हजार पंचवीस त्यावेळेस प्रस्ताव गेला. प्रस्ताव गेल्यानंतर तो ते पत्र कोणी दिलं होतं? प्रवीण पडवळ साहेब, अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय येथील महानिरीक्षक म्हणजे आय जी यांनी परिपत्रक दिलं. त्याचे इम्प्लिमेंट जी आर मध्ये झालं सात पाच दोन हजार पंचवीसला. तिथून अहवाल जाऊ, प्रस्ताव पाठवू. त्या पत्रात काय लिहिलं होतं की ज्याला दोन हजार चोवीसला तेवीस वाल्यांना संधी नाही भेटली तर तेवीसच का, मग पुढचे पण त्याच्या बावीस तीसची भरती बावीस पासून समोर पूर्ण जे पण एकवीस पासून त्यांना संधी द्या. आणि आता वर्ष झाला दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणीसशे आपला दोन हजार बावीस वाले आपला पंचवीस वाले, तर सरसकट एक संधी सर्वांना द्या, ही मागणी आपली सुरू आहे. आणि ते प्रस्ताव आता गेलेला आहे. आता ते कोणाला वयवाढ देतील, वय वयवाढ नाही, मुळीच वय संधी, तो त्यांच्या इंटरनल प्रॉब्लेम आहे. आपली मागणी काय की फॉर्म भरून घ्या. पाच जुलै दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस, आज किती आहे, आज जुलै आला, सॉरी जून पासून आज जुलै आला, तर सलग अकरा बारा महिने झाले, ते परिपत्रक त्याच्या इम्प्लिमेंट करा, हीच आपली मागणी आहे, बाकी काही नाही. आणि परिपत्रक वेगळा भाग असतो, जी आर वेगळा भाग असतो, ठीक आहे. हे तुम्हाला आता समजलं असेल, कारण की घोषणा करणं आणि त्याचे प्रत्यक्ष जी आर कन्वर्ट होणं ह्या भाग वेगळा असतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे की आता जेव्हा भरती पडते, भरती पडायच्या आधी तुम्हाला जी आर भेटणार एवढं मला माहिती आहे, कारण की नऊ नोव्हेंबरला दोन हजार बावीसला अठरा हजार तीनशे एकतीस भरती आली होती. तीन नोव्हेंबर दोन हजार बावीसला जी आर आला सहा दिवस आधी, तसाच जी आर येईल. कारण आता जी आर आला तर मुलं आंदोलन करतील परत, तुम्ही म्हणा मी म्हणा, याला नको त्याला नको, एकमेकाचा विरोध करतात ना. हा प्रवर्ग खूप स्वार्थी आपला, स्पष्ट सांगतो. बरेच मुलं घरी राहतात, अडीचशे लोकांच्या कमेंट असतात, तीनशे एकोणऐंशी लोकांच्या, सर मी आंदोलन मी मुंबईला येईल, येतात किती अठ्ठावीस तीस, अरे तो चालला ना मग मी का जाऊ, असा तो विषय असतो, है की नाही. तर चला ठीक आहे, जय हिंद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कॉन्स्टेबलच्या सर्व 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 विकास दादा सर्व शिपाईमध्येच येतात ना, एस आर पी पण शिपाई प्रवर्ग आहे, चालक पण शिपाई आहे आणि पोलीस कॉन्स्टेबल पण शिपाई आहे, सर्व शिपाईचेच प्रवर्ग आहे. तेरा हजार शिपाई पदातच येतात, क्लास थ्री म्हणजे शिपाई पद. क्लार्कच्या पोलीस भरतीत क्लार्कची जागा आहे का ही? ही क्लार्कची भरती नाही ना, ही शिपाईची जागा आहे. एस आर पी एफ चालक, आपला जिल्हा पोलीस चालक, एस आर पी एफ हे सर्व एकत्रित तेरा हजार गृहराज्य मंत्र्यांनी ते टिप्पणी विषयामध्ये ते परिपत्रक वाचून बोललेलं आहे, तर त्याच्यावर तर जागा मुळीच नाही आहे. कोणते भामटे युट्यूबर ज्ञान पाजणारे ते म्हणतात की वीस पंचवीस तीस भरती ऑक्टोबर सप्टेंबर, सर्व फालतू गोष्टी आहे. गृहराज्यमंत्री राज्याच्या तो वाचून सांगून राहिला, तो विषय टिप्पणीचा आहे. टिप्पणी विषय म्हणजे त्याच्या तिथे नोंद असते की हा विषय हा व्यक्ती मांडला तर याच्यावर हा याने उत्तर दिलं. राज्य आपला विधानसभा अध्यक्षाकडे ते नोंद असते. तुम्हाला सभागृहाबद्दल कामकाजच्या माहिती नाही, मला पूर्ण अनुभव आहे ह्या गोष्टीचा, मी सारा करून बसलेला आहो, आला का लक्षात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की भरती तेरा हजार निघेल, त्याच्यात काही जागा वाढ होईल, आपण मागणी करू, ठीक आहे.
नाही नाही चालते आपल्याला, विषय काही नाही दादा, कोणाचं भविष्य उजळेल नाही उजळेल असं काही नाही, आपण प्रयत्न करतो हे खूप आहे. पोलीस भरती क्षेत्रात सांगा, दोन मिनिटं फक्त, बाकी कमेंट्स थांबा, एवढं सांगा पोलीस भरती क्षेत्रात तो आहे का की जो आला पुढे किंवा काही नाही, एवढं सांगा फक्त बस. दोन मिनिटं व्हिडिओ ऑफ ठेवतो. कोणीतरी असा आहे का एखादी उमेदवार ज्यांना आंदोलन घेतले जीवावर घेऊन, पोलीस कंप्लेंट घेऊन की आंदोलन केले किंवा काही केले, कोणी सीएम सोबत भेटले भेटले काही मुलं, आपलेच मुलं आहे, एक दोन विद्यार्थी आहे म्हणजे मित्राचे आहे, ते एकदा भेटले, पण सर्वात जास्त आपण भेटी केल्या सीएम सरासोबत यासाठी की तुम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण करा आणि तेवढं करून घेऊ आपण. लायसन काढून घ्या. हो हो दादा, ऍड बद्दल मी काय बोलतो, आपली मागणी आहे. बीएसएफ नको करा भाऊ, बीएसएफ पेक्षा पोलीस करा, काहून परिवार सर्व आहे. बीएसएफ म्हणजे तुम्ही पूर्ण अठ्ठावन्न वर्ष बाहेर टाळा ना. आर्मी असतं तर म्हणू शकतो अग्निवीर आहे किंवा काही आहे की तुम्ही रिटायर होऊन याल, पण बीएसएफ म्हणजे पूर्ण घर परिवार सोडा. पोलीस म्हणजे निदान तुम्ही घरी तर यान, बारा तास ड्युटी करून घरी तर यान. एस आर पी एफला चोवीस तास ड्युटी असल्यासारखं आहे, पण निदान परिवार तर दिसते. बंदोबस्तला गेले त्याच्या टी ए डी ए मिळतो, पण निदान घरी तर यान. कधी गडचिरोली गेले तीन वर्षातून सहा महिने, पण घरी तर यान. पण बीएसएफच्या कसं आहे, गेले तर तो कायमच्याच गेला. असं नाही म्हणत की बीएसएफ खराब आहे, पण तुमच्याकडे ऑप्शन आहे तर बीएसएफ पेक्षा पोलीस करा. लागले असेल तर फर्स्ट प्रेफरन्स त्याला द्या की जी आपल्याला नोकरी भेटली, नंतर सोडून येता येते ना नोकरीचे काय. तुमच्या कॉन्फिडन्सवर आहे, तुमच्या मेहनतीवर आहे की तुम्ही कुठपर्यंत आहे, तुमची मेहनत कुठपर्यंत आहे. हो, लायसन काढून घ्या विजय खडांगले दादा, ठीक आहे. वयचं सांगितलं किरण लांगड दादा, वयासाठीच आपण खूप भांडलो, आपण काय आपण ठीक आहे. ओके ओके जगदीश नागरे दादा, एक कमाल वयोमर्यादा मुद्दे का असते मी सांगतो. कमाल वयोमर्यादा म्हणजे अगर शासनानं म्हणलं की उदाहरणार्थ एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णवला द्या चार वर्षात, तर त्या चार वर्षात तुमचं वय कोणत्या वर्षी संपलं त्यानुसार तुम्हाला पण संधी भेटेल. एस आर पी एफ राव, चालक राव की जिल्हा राव. अधिवेशनाचा संबंध नाही आहे पोलीस भरती अभिदादा. अभि अधिवेशन म्हणजे आचारसंहिता थोडी असते, असं काही नाही. मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के यावर्षी जाहिरात पडणार आहे, बस एवढं सांगतो. एसीबीसी ते एसीबीसी तीस आहे अभय दादा, अभय सोलुंके, अठरा ते अठ्ठा पंचवीस ओपन एस आर पी एफला आणि अठरा ते तीस एसीबीसी एस आर पी एफ आणि जिल्हा पोलीस तेहतीस, ठीक आहे. आणि जर आपल्या मागणीनं कमाल वयोमर्यादा वाढली तर ते वेगळं, ठीक आहे. तुम्ही पहा आडू लॉक दादा, मी काय म्हटलं, मी तीन मिनिटात व्हिडिओ खतम करतो, पटापट उत्तर देतो, तीन मिनिटात कमेंट करा. मी येणाऱ्या हप्त्यामध्ये गृहराज्यमंत्र्याची भेट घेणार आहो, मी काही मुलांना मेसेज टाकील आणि सीएम साहेबांची परत भेट घेणार आहोत, ठीक आहे. हा मुद्दा मला मार्गी लावायचा आहे पटापट. आणि असं नाही की जाऊन फक्त निवेदन देणं, असं मला ते ना जेव्हा देणं, मी सरळ छातीवर चढून बोलणारा व्यक्ती आहो. साहेब तुम्ही या या दिवशी घोषणा केली, ते व्हिडिओ दाखवतो, ते परिपत्रक दाखवतो आणि मग बोलतो, ठीक आहे.
अजय देवगण सारखी, हो अजय देवगण सारखी हेअरस्टाईल आहे ना बघा. अरे पाऊस खूप आहे ना म्हणून नाही का केस पुरे हे झाले आणि थंडी लागत आहे म्हणून जॅकेट घेतला, तर जॅकेटचा काही विषय नाही बघा, टी शर्ट आहे अंदर आपली स्पोर्टची, ठीक आहे. थंडी लागत होती म्हणून जॅकेट घेतला. आपल्याला यो प्रोफेशनल युट्यूबर नाही मी, अठरा वर्षात ज्ञान पासतो मी, हे आहो ते आहो, ते खयाली पुलाव आहे फालतू भिकारचोट लोकांची, ठीक आहे. काही माहित नसते व्हिडिओ बनवतात. बारा हजार, वीस हजार, दहा हजार सप्टेंबरला, ऑक्टोबरला. अरे बाबा भरतीचे काय प्रोसिजर आहे काय ते पहिले मी एकच बोलतो, दोन हजार चोवीस पंचवीस एकत्र भरती आणि प्रशासनावर आहे की वित्त विभागातून मंजुरी गेली तर काही ना काही हालचाल असेल तिथे. बारा मित्रांची बदली आली नागपूर लोहमार्गमधून सिटीला आले, जिल्हा पोलीस बदलीला, ट्रॅफिकला आहे दोन आणि दोन डीबीला गेले. डीबी म्हणजे डिडक्शन ब्रांच, म्हणजे क्राईम सारखं असते नाही का. तर जीआरपीला होईल यावर्षी भरती, मे बी नागपूर जीआरपी हो तर होऊ शकते कमी जास्त. जीआरपीला कमी जागा निघतात, पन्नास तीस वीस, पण होईल भरती एवढं शंभर टक्के. काळजी न करू, तुझ्या स्पर्धक मी आहो, मी पण जीआरपी भरणार आहो. ठीक आहे मित्रांनो, चला. साम वगैरे बोगस आहे, साम नाही तात्या लांडगे खूप ते जाऊ द्या, आता ते बोगस भंगार लोक आहे. गृह विभाग कधी स्पष्ट नाही करत की एवढ्या लोकांची भरती करू. काल गृह विभागाने स्पष्ट केलं जे मंत्री महोदय बोलले, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. चला मित्रांनो, जय हिंद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमच्या काही कमेंट्स असतील तर ऑफलाईन व्हिडिओला करा, त्याच्या नक्की उत्तर देऊ, ठीक आहे. खूप जास्त व्हिडिओ झाला, मला चांगला नाही वाटत एवढा मोठा व्हिडिओ बनवून. धन्यवाद, जय हिंद.